रोज काय भाजी तसा रोज काय नाश्ता. सोमवार ते शुक्रवारपर्यंत काय रोज करायचा, मग असा काहीतरी करून द्यायचं लागतं. आज शेंगदाणे घालून पोहे करतोय मी. शेंगदाणे आधी मस्त तळून घेतले, त्याच्यानंतर एक कढई घेतलं, त्याच्यावर घातलं कढीपत्तो, बारीक चिरून मिरची. कढीपत्तो आणि मिरची व्यवस्थित भाजून झाली की बारीक चिरून कांदो घातला, तो तोपर्यंत झाकून ठेवले भाजा. पोहे धुवून घेतले, गाळून सुकं म्हणजे खळखळीत होऊ होये तर जास्त गिलगिलीत करता कामा नये. त्याच्यात घातलं आहे मीठ आणि किंचितशी साखर. तोपर्यंत कांदो भाजानेला त्याच्यावर घातलं आहे हळद, नंतर भिजवलेले पोहे घातले. जरा ते ना चाळणीत किंवा असे वाळणी घालायचे त्याका पटकन, तर ते सळसळीत होतात ना, ते चिकट चिकट होतात आणि चिकट खाऊक बघणत नाही हो. असे सळसळीत पोहे झाले ना तर अप्रतिम चव येतात आणि कितकेही Khavche पोहे सगळ्यांक सरसकट आवडतात ना. आमच्याकडसून आठवड्याक 2-3 वेळा तरी असतातच असतात. रोज तरी नाश्ता करणार काय ना, थालीपीठ, उपीट, पोहे, इडली, डोसे. व्यवस्थित झाकून वाफ इली की कोथिंबीर, खोबरा घाला, वरसून शेंगदाणे आणि खाताना लिंबू पिळा. असे करा, खावा, आवडतले तुमका. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.